लूटप्रकरणी धुळे तालुका पोलिसांनी देवळाली कॅम्प नाशिक परिसरातून केली अटक. पावणे दोन लाखांची लूट करणाऱ्या नाशिकच्या दोघांना तालुका पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून रोकडसह पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ईश्वरलाल अभिमन सोनवणे राहणार कल्याण हे एक लाख सत्तर हजार रुपये घेऊन कल्याण येथून नाशिकला आले. तेथे गौतम पगारे याची भेट घेऊन त्यांना पैसे आणल्याबाबत सांगितले. त्यानंतर गौतम पगारेंना फोन करून एम एच शून्य दोन सी डब्ल्यू नऊ सहा एक दोन क्रमांकाची खाजगी गाडी भाडेतत्वावर बुक केली. दिनांक एक एप्रिल रोजी दुपारी एक वाजता या गाडीत बसून गौतम आणि ईश्वरलाल सोनवणे हे दोघे धुळ्याकडे रवाना झाले. वारकुंडाणे गावाकडे फाट्याजवळ असलेल्या एका हॉटेलच्या अलीकडे संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास वाहन चालकाने गाडी थांबविली. गौतम पगारेंनी आपल्या गाडीतील टायरमध्ये हवा कमी वाटत आहे, त्यामुळे तुम्ही खाली उतरून चेक करा असे सोनवणे यांना सांगितले. सोनवणे हे खाली उतरताच पगारे आणि चालकाने गाडी जोरात पळविली. याप्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यातील वाहन अजनाळे बारी पोलीस चौकी येथे मिळून आले. तालुका पोलिसांनी गौतम गंगाराम पगारे राहणार देवळाली कॅम्प नाशिक आणि नवाज हानीज शेख राहणार देवळाली कॅम्प या दोघांना अटक केल्याची माहिती धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, धुळे तालुका पोलीस स्टेशन. आमच्या धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता एक ईश्वर अभिमान सोनवणे राहणार तिसगाव कल्याण यांना आम्ही तुम्हाला पैसे डबल करून देतो, एका लाखाला तीन लाख असे रुपये करून देतो असे त्यांना लालूच दाखवून गौतम पगारे यांनी त्यांना बोलून घेतलं. त्या ठिकाणी शुगर स्पाईस कुंदाने फाटा या ठिकाणी त्यांनी त्या फिर्यादींना बोलवून त्यांना गाडीमधून खाली उतरायला सांगितले व जबरदस्तीने त्यांच्याकडील जी एक लाख सत्तर हजार अशी कॅश होती ती त्यांनी त्यांना ढकलून गाडी घेऊन पळून गेले. त्यानंतर सदरबाबत आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक असं मिळून आम्ही तपासाची दिशासूत्र ठरवली. त्यानंतर दरम्यान आम्ही आमचे माननीय एस पी साहेब श्री श्रीकांतजी देवरे साहेब, ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब, तसेच एस डी पी ओ श्रीयुत साजन सोनवणे साहेब यांच्याशी देखील आम्ही सदर गुन्ह्याच्या तपासासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला दिलेल्या मार्गदर्शन सूचनाप्रमाणे आम्ही सदर गाडी व गाडीमधील दोन इसम जे होते, ज्यांनी फिर्यादींकडून रोख रक्कम घेऊन पळाले होते, त्या दिश त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केला. त्यानंतर त्या गाडीचा पाठपुरावा करत बातमीदारांमार्फत आम्ही ती गाडी कोणत्या दिशेने गेली याविषयी माहिती घेतली, तर ती आम्हाला अजनाळे बारी या ठिकाणी गेल्या त्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी आम्ही नाकाबंदी आयोजन केलं. त्या ठिकाणी सदर गाडी व गाडीमधील दोन इसम, आरोपित इसम यांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस स्टेशनला ते आणल्यानंतर त्यांच्या गाडीमध्ये तप तपासणी घेतली आम्ही, तर त्या ठिकाणी आम्हाला एक लाख सत्तर हजार रोख रक्कम आम्हाला मिळून आली. सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस I Gutte करत आहेत आणि मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पुढे आम्ही या गुन्ह्यातील आरोपींनी अजून काही गुन्हे केले का याचा आम्ही शोध घेत आहोत.